हा आमच्या भाऊ बहिणीला नमस्कार भाऊ बहिणींनो, तुम्हाला सांगतो आता काय, आता ह्यांनी मस्तपैकी यांचा एन्जॉय झाला भाऊ बहिणींनो, <clears throat> समजा केलं हे. आता बाबू तुम्हाला सांगतो बा भाऊ बहिणींनो, काल का नाही शिवण्याचा बड्डे बड्डे होता बरं का. आणि तुम्हाला सांगतो मला काय मला काय कोणी म्हणलं पण नाही बाबांनो, आव्या शिवण्याचा वाढदिवस आहे येतो काय. म्हणजे आता ह्यांच्या मध्ये कसं भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, आता ह्यांच्या मध्ये कसं असं की समजा त्या का भाऊ बहीण समजा केक हिच समजा केक आका खाऊन टाकल, त्याच्यामुळे मला कोण सकाळ नाही म्हणलं की आव्या वाढदिवस आहे वाढदिवसाला येतो काय तू इकडं. मला काय तेव्हा एवढं मी काय तिकडं लगेच तिकडं मी गेलो असतो का बा भाऊ बहिणींना शिवण्याच्या वा शिवण्याच्या वाढदिवसाला. हे असं कसं झालं बा भाऊ बहीण तुम्हाला सांगा, यांना लागलं गेला बोला केलं आपल्या लगेच करते ते या दाडात जोडपा माझ्या करते ते आणि गप एका जागा मला गप करते ते भाऊ बहिणीनं. आता मी तुम्हाला सांगतो, आता मी तिचं कोण आहे का नाही तिचा हे ना त्या ह्याच्या तरी नात्यानं मामाच्या नात्यानं तरी म्हणजे त्याचा मी लागतो का ना भाऊ बनवून मामा त्याचा लागतोय का नाही. ते मला काय म्हणले पण नाही ते बाबा बड्ड्याला ये म्हणून असं तसं कर. आणि तुम्हाला सांग काही दाखले बहीण आहे का ना, दाखले बहीण किती किती फुडले का ना भाऊ बहीण दाखले बहीण माझी, का तुम्हाला सांगायचं या आपलं तेवढं त्याच्या बहिणीचं काम झालं का ना भाऊ बहिणींनो लगेच लांब ते करते. आता हेच जर होतं का ना का मला सांगायचं आव्या शिवणीचा वाढदिवस आहे येतो का आपण आपण जे आमच्या इकडं इकडे माझ्याकडं आपण इथनं जाऊ तिकडं कुठं शिवणीच्या वाढदिवसाला. तर बा भाऊ बहीण मग मला तेच ते सकाळ काय नाही म्हणली, गपचूप ते बी निघून गेले बघा तिकडे भाऊ बहिणीनं. तुम्हाला सांगतो ते बी तिकडे गपचूप निघून गेली या दाखले बहीण बी येवगी येवगी येवगीता. हे जर होता का ना करतंय बाबा सांगायचं भावाला. मला कोण सकाळ काय म्हणलं नाही, मोठे बहीण काय नाही म्हणले, हे काय नाही म्हणले, हे कुठं काय काय सकाळ नाही म्हणले बा भावा बहिणींनो. दुकान तुम्हाला सांगतो असं म्हणजे ते कोण सकाळ काय म्हणलं नाही.
तेवढा रात्री व्हिडिओ त्याने केला बघा बड्डेचा, बड्डे आहे म्हणून. आणि तेवढं सांगते बड्डे शिवण्याचा असं तसं आहे, असा विषय तसा विषय आहे, तेवढं सांगते बघा ती व्हिडिओमध्ये मोठी बहीण. न आपण जर का तिकडं काय लगेच तिकडे मी गेलो असतो भाऊ बहिणींनो, पण त्यांचं ते होतं का नाही कर्तव्य सांगायचं बाबा आव्या वाढदिवस आहे, वाढदिवसाला ये शिवण्याच्या. अजून ते व्हिडिओ बघितलं काय माझा म्हणणार की ते म्हणणार काय मी त्याला सांग सांगितलं होतं आव्याला वाढदिवस आहे म्हणून शिवण्याचा, पण ते काय आलंच नाही. लगे असं ते म्हणणार भाऊ बहिणीनं व्हिडिओमध्ये की मग ते त्यांना माझा व्हिडिओ बघितल्यावर मोठ्या बहिणीनं कारण काय ना भाऊ बहीण आता अजून वाटतं सात तारखेला त्याचा बर्थडे वाटतं अजून मोठ्या भाचीचा, कोणाचा पियाचा, आपल्या पियाचा पिली पिली हो का आता बा भाऊ बनवून आता त्याची तरी वाढदिवस डवसाला वाढ दिवसाला सांगते का ना काय माहिती का असं असं वाढदिवस त्याचा बी वाढदिवस असंच होतो या गपचिपच. काय ना भाऊ तुम्हाला सांगतो बघा काय आज काय काम नव्हतं बेव मस्तपैकी निवांत होतो असं बा भाऊ बहिणीनं काम ना आज काय नाही. काय झालं बघा नागपंचमी भाऊ बहिणीनं नागपंचमी होती काल, मस्तपैकी नागपंचमी झाली पार पडली. आता बा भाऊ बहिणीचं आता सुकुरबा नागपंचमी झालं की सुकुरबा असतो लगेच त्याच्या चौथा पाच त्याच्या लगेच उडीच्याला लगेच ते असते. तर आमच्या इथं वर ते आहे ते त्याचं देवळ आहे देवी म्हणून, म्हणजे देवी तिथं आहे ते आहे म्हणून ते तिथे बी म्हणजे तिथं बाया वगैरे म्हणजे बा बाय बायका तिथं ते खेळतात त्या फुगड्या खेळतात त्या फुगड्या ह्या त्या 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 देवीपाशी सत्यापाशी. तर भाऊ बनवून आता तुम्हाला सांगतो आता ना सांगू तर काय आपण आता आपण तिकडे काय लगेच गेलो असतो का मे बी लगेच टाकलं असं लगेच बटन गाडीचं लगेच तिकडे गेलो असतो का मोठ्या बहिणीकडे शेवण्याच्या वाढदिवसाला लगे लगेच गेलो असतो का. त्याला मा माहितीचा बा भाऊ बनवून स सांगून कोणी येत नाही त्याच्यामुळं ते स सांगत नाही ते लय करून आता न नका सांगा ना भाऊ बहिणींनो असू द्या असं असेल तसं असेल. पण मला ते पण काय नाही म्हणली धाकली बहीण ये येवगी येवगी हे तर म्हणलं असतं ना इकडे आपण दोघं जाऊ तरी तिकडे गेलो असतो. पण ते पण नाही म्हणले, ते बी गेले गपचिपच आणि काहीच नाही भावा बहिणींना.
यांना काय बोलता भाऊ बहिणींनो, आता आपला बसलोय आपलं गप, काय ना कोणाला काय बघा बोलायचं भाऊ बहिणींनो. आपलं क काम भलं ना आपण भलं भलं बघा भाऊ बहिणींनो, आपलं काम भलं ना आपण भलं. त्या दिवशी भाऊ बहिणींनो तुम्हाला माहीतच आहे की त्या दिवशी काम ते रेसिपी करताना काय झालं, म्हणजे जेवण नव्हतं मी करतो त्या दिवशी रात्री. हे गेलतो कापायला बटाटं, हा चाकू चाकू फिरला मग इथंच आला माझ्या ह्याच्यावरच आला, हातावरच बोटावरच. हो कसं झालं बाकी बोट कापलंय बोट. भाऊ बनून आपल्या मामा मारून साड्या घातली या, लय भारी दिसते मायरी. आता काय ते शाळेत आहे, मी तर बसलोय देव देवळापाशी भाऊ बहिणींना, देवळापाशी बसलोय आपलं. ए मायरे मायरे ए मायरो, तिकडे गेले बा भाऊ बहिणींना मायरी शाळेत आहे मायरी. काल व्हिडिओ केला बरं का म्या पंचमीचा, पण लय लोकांनी ना बघितला. जाऊ दे त्या भाऊ आवडतं आवडेल त्या त्यांनी बघल, त्याला नाही आवडत त्यांना बघायचं व्हिडिओ. तसं बी काय नाही बघा बा आपलं भाऊ बहिणीनं त्यांना आवडतात जे आवडतात ते बघतात आणि त्यांना नाही का त्यांना आवडत लगे असं व- वर व्हिडिओ टाकते ते आमचं. एखादा जाते पुढं भाऊ बहिणीनं त्याला जाऊ द्या पुढं, एखादा गरीब जाते पुढं त्याला जाऊ द्या पुढं. उलट भाऊ भाऊ बहिणीनं तुमचा सपोर्ट नसल्या मला काय द्या मग, मला मला काय अर्थ आहे व्हिडिओ बनवायला. बाबा भाऊ बहिण तुम्हाला सांगू चप्पल पण नाही घालायला, लय बेकार अवस्था आली माझ्या. काय मागा शिवून शिवून आणली या काय चप्पल, आता काय असं झाले तुटली या, कसं वागायचं.
का त्याला काय अर्थ जाऊ भाऊ बहिणीनं, काय अर्थ? आता गाड्याचा हप्ता आला भाऊ बहिणीनं. तुम्हाला सांगतो, प्रेम कधी येत आहे काय माहिती नाही. कामाला तुम्हाला मा मा- माहितीच आहे ना कसं कामाचा विषय, काम असतंय नसतंय. लय अवघड झालं भाऊ बहिणींनो. लोकच लोकच हप्ता बारा पैसे घेतला होता, त्यात ते बिल मागते ते पैसे. काय करायचं मग? लय अवघड झाली परिस्थिती, का सांगायचं तुम्हाला. बरं समजा जाऊ दे हे बा भाऊ बहीण, तुम्हाला सांगतो, त्यांचं कर्ज होता का नाही बाबा सांगायचं मला. मी न- गेलो असतो अगर मी नसतो गेलो भाऊ बहिणीनं. मला काय म्हणले पण नाही ते. मला जेव्हा मला कधी क- माहिती झालं त्याचा वाढदिवस आहे, त्याचा व्हिडिओ पडला का नाही, तेव्हा मला कळलं की शिवण्याचा वाढदिवस आहे म्हणून. आणि मला काय नाही सर, मग म्हणलं यांना मला सांगितलं पण नाही, काय काहीच नाही केलं. भाऊ बहीण त्यांची मर्जी, सांगा नका आता ना सांगू द्या. चला भाऊ भाऊ बहिणीनं, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.